नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट स्वयंपाकाच्या टिप्स बघणार आहोत. चला तर मग बघूया. आता झटपट स्वयंपाक होण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगत आहे, तर त्या तुम्ही नक्की ऐकाव्या व बघाव्यात. आता बऱ्याच नवीन लग्न झालेल्या मुली असतात, त्यांना स्वयंपाक पटकन जमत नाही व स्वयंपाक करताना ते खूप गोंधळून जातात. मग त्यासाठी काय करायचं, मी काही अगदी झटपट स्वयंपाक होण्यासाठी अगदी सोप्या टिप्स दिलेल्या आहेत आणि त्या तुम्ही जरूर वाचाव्यात. चला तर मग आपण आता टिप्स सुरुवात करूया. आता माझी पहिली टीप आहे. आता आपण स्वयंपाक सुरू करतो त्यावेळेस आता ही पहिली टीप तुम्ही बघा. आता पहिली टीप आहे की स्वयंपाक करताना सर्वात अगोदर आपण वरण भाताचा कुकर लावून घ्यायचा. आता स्वयंपाक सुरुवात करताना सर्वात पहिल्यांदा वरण भाताचा कुकर लावायचा आणि कुकर लावल्यानंतर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण भाजी फोडणीला टाकून घ्यायची आणि भाजीला फोडणीला टाकली की नंतर कणिक भिजवून ठेवायची. सुरुवातीला कुकर लावायचा, नंतर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत भाजी फोडणीला टाकून आपण कणिक भिजवून ठेवायची. आता एकीकडे कुकर आणि भाजी होत होती तोपर्यंत आपण सलाड कापून घ्यायची. आता कुकरची शिट्टी आणि भाजी होईपर्यंत सलाडची तयारी करून घ्यायची. आणि आता चौथी टिप आहे की भाजी आणि कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर एकीकडं आपण वरणाला फोडणी घालावी. आणि वरणाला आता पाचवी टीप बघा, वरणाला फोडणी घातल्यानंतर लगेच आपल्याला काही गोडाचा पदार्थ करायचा असेल तर तो आपण करून घ्यावा. वरण उकळेपर्यंत आपण दुसऱ्या शेगडीवर गोडाचा पदार्थ करून घ्यायचा. आणि आता सहावी टीप आहे. आणि आता सर्व झाल्यानंतर आता आपण गरम गरम पोळ्या बनवून घ्यायच्या. आणि पोळ्या झटपट होण्यासाठी आपण अगोदर पोळ्यांचे सारखे गोळे तयार करून ठेवायचे आणि त्याला तेल लावून त्याची घडी घालून झाकून ठेवायची. म्हणजे पोळ्या आपल्याला फक्त तव्यावरची पोळी भाजेपर्यंत आपली खाली पोळी लाटून होते. त्यामुळं पोळ्यांचे गोळे आणि त्याची घडी घालून आपण त्या घडीच्या पोळ्या करत असाल तर घडी घालून त्या पोळ्या आपण ती कणिक झाकून ठेवायची, त्यामुळे पोळ्या झटपट होतात. आणि आता समजा सकाळी मुलांच्या टिफिनचा नाश्ता, दुपार मुलांचा टिफिन, आपला नाश्ता, दुपारची भाजी असेल तर अशा वेळी एकच कोणती तरी भाजी निवडायची, जेणेकरून आता मेथीची भाजी की ज्याचे पराठे बनवून मुलांना आपण डब्यात देऊ शकतो. आता कणकेमध्ये आपण ती भाजी टाकून त्याचे पराठे बनवून देतो आणि तीच भाजी आपण दुपारसाठी करू शकतो आणि तेच पराठे आपण नाश्त्याला पण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण स्वयंपाक अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. कितीही गर्दी असली तरी आपला स्वयंपाक हा अगदी रुचकर आणि छान होतो. त्यामुळे अगोदर स्वयंपाकाचे मॅनेजमेंट करून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी कोणती भाजी करायची, कोणता नाश्ता करायची हे आपण अगोदरच आदल्या दिवशी तयार करून ठेवायचे. यामुळे सकाळच्या वेळेस गर्दी होत नाही आणि आपले काम अगदी सोपे होते आणि धावपळ पण होत नाही. आणि आता आठवी टीप आहे. आता एकदम जर स्वयंपाकाची जबाबदारी पडली असेल एखाद्या मुलीवर आणि पोळ्या करायचे टेन्शन येत असेल तर मग अशा वेळेस काय करायचं की पराठे किंवा पुऱ्या हे बनवायचे. त्यामुळे काय होतं, पराठा अगदी गोल आले नाही तरी चालतात पराठे आणि पुऱ्या जाड झाल्या तरीही चालून जातात. त्याच्यामुळं पोळ्या करायच्या भानगडीत पडायचं नाही. तर अशा वेळेस पोळ्या आपण टाळायच्या. आणि आता नववी टीप, आता मुलं कडधान्य खात नाही, मग काय करायचं, रोज एक मूठ कडधान्य भिजत टाकायचं आणि कडधान्य कोणत्याही भाजीमध्ये टाकायचे. त्यामुळे मुलांना प्रोटीन पण मिळते आणि भाजीसुद्धा अगदी टेस्टी होते आणि मुलांना समजतसुद्धा नाही. आणि आता माझी पुढची टीप, आता पुढचं आहे की अचानक आपल्या घरी पाहुणे येतात. पाहुणे आले तर मग त्यासाठी काय कशी आपली तयारी, कोणती तयारी असावी, अचानक पाहुणे घरी आले तर त्यासाठी कोणती तयारी आपली आधीच असावी. आता आपण रवा हा नेहमी भाजून ठेवायचा, त्यामुळे पाहुणे आल्याबरोबर आपल्याला शिरा वगैरे आपल्याला पटकन करता येतो. आणि आता दुसरा दाण्याचा कूट तयार करून ठेवायचा, दाणे भाजून त्याचा कूट तयार करून ठेवायचा. आता तिसरी, भगरसुद्धा नेहमी भाजून ठेवायची, त्यामुळे किडही लागत नाही आणि पाहुण्यांना उपास असेल तर पटकन आपल्याला भगरीची खिचडी तयार करता येते. आणि आता चौथी टीप बघा. आता चवळी, मसूर, मूग हे कडधान्य नेहमी आणि मी घरामध्ये असावेत, नेहमीच घरामध्ये असावेत, कारण हे कडधान्य पटकन शिजले जातात. त्यामुळे पाहुणे आल्यावर आपण पटकन त्याचं वरणही बनवू शकतो. हे कडधान्य भिजत घालायची गरज नसते. आणि आता पाचवी टीप, आता पाहुणे आल्यानंतर कोणत्या भाज्या पटकन होतात की आता बटाटा, वांगे हे पटकन शिजतात, पण अजून पटकन शिजण्यासाठी वांगे बटाटे हे तळून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला फोडणी द्यायची. अगदी झटपट आपली भाजी तयार होते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही पण या टीप नक्की फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.